रविवार दिनांक 21/1/2024 रोजी भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांच्या शुभहस्ते आंधळी फाटा चौकाचे सुशोभीकरण करणे या कामाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच भारतीय जनता पार्टीच्या जनसंपर्क कार्यालय पलूस या ठिकाणी सांडगेवाडी व पलूस गावच्या युवक कार्यकर्त्यांनी सागर अशोक सूर्यवंशी व संतोष अशोक सूर्यवंशी, प्रशांत रंगराव जाधव, अमोल बाळकृष्ण काशीद, संजय मारुती मोरे, विश्वनाथ तुकाराम बागवडे, संतोष गणपती बुचडे, तुषार लक्ष्मण माने, पोपट बापू पांढरे या युवकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. तसेच भाजपा पलूस तालुका अध्यक्ष मिलिंद पाटील यांची पलूस तालुक्याची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळेस निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांना निवडपत्र व पुष्पगुच्छ देऊन पृथ्वीराज देशमुख यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. पलूस ते सावंतपूर रस्ता सुधारणा करणे व खटावे ते सटवाई रस्त्याचे व ब्रह्मनाळ ते गारपीर रस्ता या सर्व कामाचा उद्घाटन सोहळा पृथ्वीराज देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळेस पलूस तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे सर्व आजी माजी पदाधिकारी व इतर मान्यवर उपस्थित होते. Agrani News, Palus.